Good morning friends, Ram Ram. कशा आहात तुम्ही मंडळी? I hope तुम्ही मजेत असाल. आपण एका नवीन चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे मनापासून. सकाळचे 6:15 किंवा 6:30 झाले असेल, मी उठली होती. एकीकडं गॅसवर दूध ठेवलेलं आहे आणि रात्री चणे भिजवलेले होते, म्हणजेच हरभरे. तेव्हा आता स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरला लावले, कारण मला स्वयंपाक करायचा आहे. तर मी इथं पाणी वगैरे घेतलं आहे, कुकर लावते मी आता. आणि एक बटाटा मी किसून त्याच्यात टाकते, कारण बटाटा जेव्हा आपण टाकतो ना त्याच्याने भाजी घट्ट होते आणि टेस्ट पण खूप छान येते. आणि इथे मीठ टाकलं आहे, कारण की हा जे चणे आहे ते शिजायला थोडं मिठाची गरज पडते, नाही तर लवकर शिजत नाही. आणि एकीकडं मी चहा ठेवते, सकाळचा पहिला मॉर्निंग चहा आहे माझा. तर मला तर चहाशिवाय होत नाही. ब्रश वगैरे करून मग इकडे आली होती, त्यामुळे किचनमध्ये येण्या अगोदर मी ब्रश वगैरे सगळं केलं होतं. आणि आता तुम्ही बघू शकता माझा गॅस तिघही चालू आहे. कांदे वगैरे घेऊन आले, एकीकडे भांडेही लावते मी, कारण की भांडे लावले नाही तर होणार नाही. पण मला भांडे नंतर लावायचं खूप खूप कंटाळा आला होता, तर मी जेवढे लावता आले तेवढे लावलेच आणि बाकीचे नंतर उचलून ठेवले. आणि इथे ना रात्री भांडे घासायला असं काही भांडे लावायला जीवावर येतं. तर एकीकडे आता दूध ओतू जाणार होतं, मी बंद केलं. आणि बघू शकता एकीकडे चहा चालू आहे, एकीकडे कुकर आहे, त्याच्याही शिट्ट्या होऊ राहिल्या आणि एकीकडे भांडे मी लावले. आणि आता भांड्यांचं टोपलं उचलून मी स्टूलवर ठेवून दिलं तिकडेच. जागा मोकळी करून घेतली, जेणेकरून मला स्वयंपाक करायला सोयीस्कर झालं. आणि मी इथे आलं कुटून टाकून राहिली आणि सुऱ्यानेच कुटते. खालचा भाग लाकडाचा आहे, स्वच्छ धुतलेला असतो, त्यानेच कुटलं. एकीकडे कांदा कापून घेते, कारण भाजीला कांदा मी टाकणार आहे. आणि मध्येच कबूतर आले का त्यांना उडवायला गेली, कारण कबूतर खूप त्रास देत आहे, तर मध्ये मध्ये त्यांना उडवायला जावं लागतं. आणि इथे मी कांदा कापून घेते, सगळे भाजीची तयारी करून घ्यायची आहे. आता इथे मला फक्त एक जणाचा डबा नाही करायचा आहे, तर इथे मला 4 जणांचे डबे करायचे, सागर आणि त्यांचा एक प्लस आणि 3 डबे, त्यामुळे मला जरा जास्त आवरावर करावं लागते. तर इथे मी टमाटा वगैरे बी कापून घेतला आहे आणि कप बशी घेतलेली आहे, चहा प्यायचा आहे मला. तर एकीकडे मी तांब्या भरून घेते, जेणेकरून मला पोळ्यांचं पीठ मळायला किंवा भाजीला टाकायला सोयीस्कर होईल. दूध टाकून घेतले, थोडं पाणी पिऊन घेतले, पाणी पिलेलं नव्हतं मी.
आणि आता चहा गाळून घेते. तर माझा हा पहिला मॉर्निंगचा चहा आहे. तुम्ही पण या सगळेजण चहा घ्यायला माझ्यासोबत. आणि मी असेच बसून घेतलं होतं कारण की कंटाळा आलेला होता. आता चहा पिऊन घेते आणि त्यानंतर चहा पिल्यानंतर मी आता परत आली आहे किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता ही पिशवी माझी खालीच राहून गेली ती. याच्यात घेवडा आणि मिरची आहे, जाड मिरची. तर घेवडा आणि मिरची मी बाजूला करत होती कारण पाणी सुटलेलं होतं त्या भाज्यांना आणि एक दोन सडलेले पण होते, म्हणजे खराब झालेले, ते काढून घेतले. स्वच्छ धुवून घेवडा ठेवून दिला कारण मला तो कट करायचा आहे भाजीसाठी, पण आज नाही करणार, नंतर करत. तर परातमध्ये मी मिरची टाकून घेतली आणि घेवडा सेपरेट केला आणि सगळे मी बेसिंगमध्ये घाण टाकत होती. आणि भाज्या निवडायचं काम मला फार कंटाळा येतो, पण पर्याय नसतो. आणि ज्या भाज्या आवडणाऱ्या असतात त्या भाज्या ह्या निवडावंच लागतात. आता इथे मी धुवून घेते स्वच्छ घेवडा आणि तो मी आता बाहेर ठेवून येते सिलेंडरवर. आणि एकीकडे हे फडकं घेऊन आली गॅस वगैरे पुसायला आणि परात मी खाली ठेवून दिली कारण की जागाच नाही राहत किचन ओटा नुसतं छोटा पडून जातो मला. सगळं किचन क्लीन करून घेते. आणि पातेलं होतं जे हरभरे भिजत टाकलेले त्याच्यात सगळा कचरा गोळा केला. आता एक पिशवी झालंय आणि इथे कुकर झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. माझं शिजलंय की नाही चेक करून घ्यावं आपण. तर इथे शिजलेलं आहे म्हणून मी ठेवून दिलं परत आणि परत झाकण लावून दिलंय कारण की मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आहे त्याच्यासाठी. आता इथे मी परात नाही घेता कढई घेतली आहे मोठी, कारण पीठही जास्त मळायचं आहे, परातीत निघून जातं, पडून जातं खाली. पीठ घेतले, मीठ ऑलरेडी टाकेल होतं, तांब्यावर पाणी घेतले आणि पाय पसरून बसले कारण की त्याला ना थोडंसं हे लागतं सपोर्ट. तर मी इथे पाय पसरूनच बसते आणि मस्त पीठ मळून घेते छान. आता माझं याच पद्धतीने पीठ मळण्याची पद्धत आहे आणि पोळ्या खूप सॉफ्ट होतात याच्याने. आणि रगडून मळून जर पीठ मळलं तर खरंच पोळ्या खूप सॉफ्ट होत्या. आणि तुम्हाला अजून एक टिप देते, पीठ मळून झाल्यावर लगेच पोळ्या कधीच करायच्या नाही. एक 10 मिनटं त्याला रेस्ट द्यायचं. सेट झाल्यानंतर परत आपण एकदा थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं, ज्याच्याने पीठ एकदम मऊ होतं आणि पोळ्या एकदम सुंदर अशा होतात, खूप सॉफ्ट होतात. आता पीठ मळून झाले, हात धुवून झाले आणि बाथरूममध्ये जाऊन मी टप उचलून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता माझी भाजी पण शिजतेच आहे. तर हा टबमध्ये आहे माझे ब्लँकेट आणि ते, तर रात्री मी पाय पुसून ते धुतलेले होते, ते आता मी वाळत टाकून देते.
आणि ती दोरी वर करून घेते गॅलरीत आणि टब आणते, तो वॉशिंग मशीनमध्ये टाकून देते, पावडर टाकून देते, लिक्विड टाकते मी सॉफ्ट राहावे म्हणून, आणि वॉश करायला मशीन लावून देते. आता इथे गरम पाण्यात मी कपडे भिजवलेले होते, कारण डॉक्टरांनी सांगितलेले होते. तर एका टायमाला एवढे एकदम कपडे नाही होत. आता इथे जेवढे कपडे होते, ग्लास होते एक्स्ट्राचे, सईने माईने घातलेला पसारा उचलून घेतलाय मी. तेवढ्या सागर तेही उठले. आणि इथे आहे आमची सई झोपलेली, ती बेडरूममध्ये झोपायला नाही म्हणते, त्यामुळे तिला तिच्या पप्पाने पुढं गादी टाकून दिली, ब्लँकेट आणि कूलर. आणि इथे रात्री माझा पसारा आहे. तर थोडा टाईम होता, तर मग मी इथला पसारा बी आवरून घेते, पिन काढून सगळं हे करते, बोर्ड गोळा करून घेते आणि कूलर पण उचलून ठेवून येईल मी आता. तर कूलर मी उचलून ठेवून आली आणि तुम्ही बघू शकते किती हे आहे माझं सगळं. आणि ब्रश मी ताईंना दिला होता शेजारी, ताईंनी रिटर्न केला, तोही तिथेच पडेल होता, तोही ठेवून आली बाथरूमजवळ. आणि परत माझा जो पसारा आहे तो मला दिसतोय मशीनवर वेगळे, परत समोर TV समोर आहे, खाली आहे. काय करणार, एक जे लेडीज टेलर असतात ना त्यांच्या घरात हा पसारा नेहमीच असतो आणि त्यांच्यात लहान जर मुलं असेल ना तर जास्तच असतो, पण कमी नसतो. तर इथे बघा मी ना मशीन घेतली आणि मशीनच्या इथे बसून घेतलं आणि त्याच्या खाली ना दोरा आणि सुई होती. रात्री काम करायचं होतं पण मला काही काम करू दिलं नाही यांनी, तर सगळं जमा केलं आणि लाईट लावली मी, कारण की लाईट नव्हती तर मला अंधार अंधार वाटत होता. आणि इथे मी सुई वगैरे घालून घेतली, दोरा घातला, थोडंसं हलकंसं पिको एक दोन ठिकाणी बसेल नव्हता, थोडं पिको करायचा होता मला, पण पोरींनी सेटिंग बिघडवून ठेवले त्यामुळे मला झालाच नाही तो पिको. शेवट परत मी मशीन बाजूला ठेवून दिली आणि जे स्वयंपाकाचं काम होतं ते करून घेतलं, कारण की खालून जी शिलाई येत होती ती पूर्ण बिघडलेली होती. मग आता मला पूर्ण नवीन सेटिंग करणं आहे त्या मशीनची आणि तेवढ्या घाईमध्ये होणार नव्हती हे मला माहीत होतं, म्हणून मी हे नंतर करणार होती. इथे मशीनवर मारून पाहिली पूर्ण टीप, पण शेवट मला जे सॅटिस्फॅक्शन नाही झालं, मग मी साईडला ठेवून दिलं आणि परत माझ्या कामावर गेली. इथे मी शेगडी धुवून ठेवली ती आईची आणि ती वरती ठेवायला सांगत होते, ते काम करत होते त्यामुळे त्यांचं राहून गेलं. भाजी झालेली आहे, भात झालेला आहे, तर साईडला उचलून ठेवून दिलं आणि इथे पाणी घेऊन घेतलं, थोडं प्यायचं पण होतं, पिलं पण. आणि आता थोडंसं पाणी मारून पीठ चांगलं रगडून घेते मी छानसं, पण थोडंसं कडक वाटत होतं मला.
छान रगडल्यानंतर मी थोडं तेल पण टाकणार आहे. तर हे आले, शेगडी कुठे ठेवायची बुवा म्हणून विचारत होते. तेवढ्यात मी तेल वगैरे घेऊन पण रगडलं. मग स्टूल पाहिजे होता, मी स्टूल दिला त्यांना आणि त्यांनी शेगडी बेडरूमच्या लॅपवर ठेवली. आता इथे पीठ चांगलं रगडून झालं आहे, मळून झालं आहे आणि ते आले स्टूल ठेवून परत. आणि इथे मी पिठाचे ना गोळे बनवून घेते, छोटे छोटे, थोडे मोठे छोटे जसे येतील तसे, जेणेकरून मी जेव्हा लाट्या बनवेल किंवा चाडे पोळ्यांचे जे महाराष्ट्रीयन पद्धतीने चाडे बनवतो आपण ते बनवेल तेव्हा मला सोपं जाईल. मग हात धुवून घेतल्यानंतर मी परत हॉलमध्ये गेली होती आणि तिथून आली, तेल घेतलं कारण की आता मला पोळ्या करायच्या आहे. इथे लावायला पीठ वगैरे घेतलं आहे मी आणि छोटे छोटे लाटे गोळे बनवून घेतलेले खूप सारे एकदम. तुम्ही बघू शकता एक छोटे छोटे गोळे बनवते कारण मला टिफिन द्यायचं आहे, तर त्या हिशोबाने मला तेवढ्या पोळ्या करणं आहे. तर मी छोटे छोटे गोळे बनवून घेते. आपल्या घरी मोठे पोळे चालू शकतात पण बाहेर जाताना मला मोठ्या पोळ्या नाही देता येणार. आणि सागराने टब घेऊन गेले आंघोळीला. आता ते मी हाताने दाबून काढले, लाटण्याने करण्यापेक्षा तेल लावून घेते, थोडं पीठ वगैरे भुरभुर करून घेईल आणि चाडे बनवून घेईल. छान चाडे बनतात आणि छोटेच गोळे असल्यामुळे काही गरज नाही एवढं खूपच लाटून वगैरे करायची. तर या प्रकारे मी सगळे बनवून घेतले. आणि माहीचं चाललं आहे मध्ये मध्ये मध्ये, कारण तिचं दरवेळेसच आहे, तिला पोळीचे जे पीठ आहे ते खेळायला पाहिजे, पोळी करायला पाहिजे असते. गॅसवर तवा ठेवला आहे तापायला, तुम्ही बघू शकता उद्योगी फ्रीज पण उघडून एक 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 उद्योग करत राहते. आणि मी इकडं आली तर तेवढं तिने बघा पोळी लाटायची सुरुवात केली आणि मी एकीकडे प्लेट घेतली आणि परत मी पोळ्या ठेवायला उपरणं घ्यायला गेली. तर एकीकडे गॅस चालू आहे आणि माझ्या माहीचे उद्योग चालू आहे, कारण तिला पोळी करायला लई आवडतं आणि मला कामामध्ये त्रास द्यायला पण खूप आवडतं. आणि इथे थोडंसं पीठ घेऊन तेल लावून तवा सगळं हे करून घेतलं आणि एकीकडे पोळ्या लाटून घेतलेली टाकली आहे. तर तवा मस्त फुल गॅसवर चालू दिला आहे. मस्त पोळीपैकी भाजून घ्यायची आपण आणि पोळ्या शक्यतो ना फुल गॅसवरच भाजायच्या, जेणेकरून पोळी मस्त फुगते आणि छान भाजली जाते. बारीक गॅसवर जेव्हा तुम्ही भाजतात ना तर पोळी ही ना शेकाटली जाते, ती व्यवस्थित भाजली जात नाही, वातडी होऊन जाते. त्यामुळे ही नेहमी ना फुल गॅसवरच भाजायची छान. आणि जर खूपच जास्त फुल झाला आहे आणि पोळ्या जळायला लागल्या तर अशा वेळेस थोडंसं कमी करून घ्यायचं. आणि इथे मी माहीला पोळी दिली खायला, तिला पोळी खायची होती तर पोळी दिली. आणि आता मी मध्ये मध्ये चाकूने पण पलटून घेते, कारण की हेच काढा तेच काढा करण्यापेक्षा. इथं पोळ्या वगैरे रेडी झाल्या.
माझे टिफिन भरून झाले. तुम्हाला दाखवू नाही शकले कारण की माझ्या फोनची चार्जिंग संपली होती. सागरन त्यांनी बॅगमध्ये भरले आणि आता ते चालले. तर इथे माहीची मस्ती आणि आम्ही इथे साहेब आमच्या माहीला बाय बाय करताय. तर आमची माही खूप त्रास देते तिच्या पप्पांना आणि तिचे पप्पा शेवटला लिफ्टला गेले आणि इथे मस्ती चालू आहे. तुम्ही घरात पाहू शकता माझ्या किचनमध्ये किती पसारा आहे. आणि तो सगळा आवरून मी आईकडे गेली होती. तर आमची भाऊबीज झालेली नव्हती, तर आज आम्ही भाऊबीज केली. आणि इथे सानू माझ्या पप्पांना ओवाळून घेते आहे, म्हणजेच तिच्या आजोबांना. इथे सही पण ओवाळून घेते. आणि आता माही राहिली, माही पण करते. माहीला पण हौस, माहीला खूप हौस आहे, तर माही पण करते आहे. आणि इथे सगळ्यांनी ताट वळून पाय पडून घेतलेले आहे. आणि आता मी राहिली, तर मी पण करून घेते औक्षण. तुम्ही बघू शकता, औक्षण केल्यानंतर मी दादाला ओवाळून घेतले. तर दादाला ओवाळून घेतले मी. तर माहीने सईने व्हिडिओ थोडासा मध्ये मध्ये हे केला. ॲक्च्युली सईने नाही, सानूने व्हिडिओ बनवला होता. आणि आता सई आणि सानूने पण ओवाळून घेतलेला आहे. आणि आमचं माहू राहिला, आता माहू बी ओवाळून घेईल. आता माहीने बी ओवाळलं. तर इथे पाय वगैरे पडून घेतले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब.